पावी. अनेक विद्यार्थी आरक्षणाविना आत्महत्या करत आहेत, त्याचं सरकारनं राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करावा असं आमची इच्छा आहे. तुकोबारायांनी सांगितलं, बरे झाले देवा कुणबी जन्मलो, नाही ते दंबेचे गेलो असतो. अर्थात कुणबी आणि मराठा एकच आहोत आणि हैदराबादचं गॅजेटसुद्धा ते सांगते. अनेक पुरावे सरकारला भेटलेले आहे आणि म्हणून दादांना राजकारणात यायचं नाही, त्याची इच्छा नाही, परंतु हे सरकार त्यांना नेहमीच हुकलाहुकली करत आहे, तारीख पे तारीख देत आहे आणि याहून मराठा समाजाचे प्रचंड रोष वाढत आहे. याचं सरकारनं जरा गेडण्याची कातडी बाजूला सोडून एक आत्मीयता.
मुंबईला येण्याची देखील तयारी ठेवावी असं आवाहन मराठा बांधवांना काल जरांगे पाटलांनी केलेलं आहे. तयारी आहे का मुंबईला जाण्याची आता पुन्हा एकदा?
फक्त आता जरांगे पाटील साहेबांचा एक शब्द म्हणजे मुंबई नाही, आम्ही दिल्लीसुद्धा काबीज करू शकतो, ते मराठ्यांचा इतिहास आहे. म्हणून ती येळ सरकारने येऊ नये, येऊ देऊ नये त्यांच्यावर, हीच आमची इच्छा आहे. पाटलांचा एक शब्द सगळी दिल्ली हादरून टाकणार आहे. सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्र, जगभरातला मराठा समाज मनोजदादा यांच्यासोबत आहे. परंतु सरकार, आम्हाला सरकारकडून खूप अपेक्षा आहे. शिंदे साहेबांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेतलेली आहे आणि म्हणून दादांना राजकारणात यायचंच नाही. दादांचं एकच आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते आरक्षण रीतसर आहे. 450 वर्षापूर्वी.